राम राम बंधू भगिनींनो, मी नाना वाघ धन्वंतरी बाग या चॅनलमध्ये आपलं स्वागत करतो. बंधू भगिनींनो, खेड्यापाड्यामध्ये परंपरेने व अनुभवाने औषधं माहिती असतात. अशा औषधाचा फक्त प्रचार आणि प्रसारच झाला नाही, त्याला अन्य कारणं झाले. पूर्वी प्रसार माध्यमं नव्हते, आता काही तशी अडचण नाही राहिली. त्याच्यामुळं अशा अनुभवसिद्ध औषधीचा प्रचार आणि प्रसार व्हायलाच पाहिजे, ही काळाची गरज आहे. तर ह्या औषधीचा प्रचार आणि प्रसार होण्यासाठी आम्ही यूट्यूबवर व्हिडिओ टाकत असतो. तसंच आज आम्ही ज्याला दुर्वा म्हणतात ना, दुर्वा, तर आज तुम्हाला अनुभवसिद्ध औषधी म्हणजे आम्ही दुर्वा ही वनस्पती दाखवणार आहे. आणि ती दुर्वा कशी असती पहा इकडं. हा हा हे बाई, अशी दुर्वा असते. तर ही वनस्पती खूप थंड गुणाची आहे. तर तशी ती पूजनामध्ये तिचा वापर करतात आणि हे दुर्वा जनावरे खूप आवडीने खातात. काय आणि तशी ती औषधी आहे, थंड गुणाची असल्यामुळं जे उष्णतेने विकार होतात ना, असे विकार ही ताबडतोब नाहीशी करते. आता पहिला हे जे आपण म्हणतो नाकावाटं रक्त पडतं, म्हणजे उष्णतेमुळेच नाकावाटं रक्त पडत असतं. असं नाकावाटं रक्त पडत असलं म्हणजे काय करतात, ह्या दुर्व्याचा पाल्याचा दहा मिली रस काढतात. काय दहा मिली रस काढला का त्यात थोडी साखर टाकतात आणि पिऊन टाकतात. आणि किंवा असं करतात, याचा रस काढतात आणि नाकामध्ये टाकतात. साधारण साधारण चमच्याभर रस काढून नाकामध्ये टाकतात. असं नाकामध्ये टाकलं की नाकातून पडणारं रक्त एकदम बंद होतं. आणि याचं हे एक काम झालं. आणि दुसरं काम असं आहे, जे लोक आगीपाशी बसून जे कामं करतात ना, अशा लोकांच्या शरीरामध्ये उष्णता वाढत असते. उष्णतेपासून अनेक विकार होतात. साधारणपणे त्वचेचे रोग होतात, चकंदळे येतात, खाज सुटते. मग अशा टायमाला काय करतात, टायमाला दहा मिली सकाळ संध्याकाळ दोन वेळा ह्या दुर्वाचा रस घेतला की उष्णतेपासून होणारे असले हे विकार नाहीसे होतात.
आणि अजून याचं हे काम असं आहे, विषमज्वरामध्ये एखाद्या वेळेस कोठा फुटून हागवण लागते, कधी काही काहींना रक्ती हागवण बी लागते. मग अशा टायमाला काय करतात, ह्या दुर्वाचा रस दहा मिली सकाळी आणि दहा मिली संध्याकाळी असे दोन वेळा रस घेतला की रक्ती हागवण रक्ती हागवण कोणत्या प्रकारची हागवण असली तर एकदम नाहीशी होते. आणि अजून हे असे काम करते, हे तापाची उष्णता डोक्याला बाधू नये म्हणून काय करतात माहिती आहे का, ह्या दुर्वाचा पाल्याचं चांगलं बारीक वाटतात आणि तांदूळही चांगले बारीक वाटतात आणि चांगले हे दोन्हीचं एक मिश्रण करतात आणि त्याचं एक प्रकारे लेपच करतात. असा लेप डोक्यावर एकदा दिला की तापाची उष्णता डोक्याला बाधत नाही. आणि हे अजून एक असं काम करते की ही आगपैणीवरच चालते. मग आगपैणीवर कसं करतात तिचा उपयोग, हे दुर्वाचा पाल्याचा रस बारीक पाला बारीक वाटतात, बारीक वाटतात आणि थोडे तांदूळ घेऊन बारीक वाटतात. चांगले बा बारीक वाटले की रोज त्या आगपैणीवर त्याचा लेप देतात. रोज असं दोन तीन दिवसच द्यायचा असतो, पण रोज ताजा ताजा लेप करायचा असतो. असं रोज ताजा ताजा दोन तीन दिवस लेप केला की आगपैण नाहीशी होते. दुर्वा अजून असे एक काम करते, काही वोकारीवरही चालते. आता ही वोकारीवर कशी चालते, ह्या दुर्वाचा वीस मिली रस काढतात आणि त्यात साखर घेतात आणि एकत्र करून चांगली साखर विरघळली की पिऊन टाकतात. असं पेलं की वोकरीही थांबते आणि अजून उचकीही नाही थांबते. पण उचकी कशी थांबते, ह्या दुर्वाच्या मुळीचा दोन मिली रस काढतात, दोन मिली काय <coughs> आणि दहा मिली त्यात मध एक टाकून एकत्र करतात आणि असं एकदा घेतलं की उचकीही थांबते. आणि ही तशी अजून धावऱ्यावरही चालते. मग धावऱ्यावरीचा कसा उपयोग करतात, ह्या दुर्वाचा बारीक वाटून लेप करतात धावऱ्यावर. जितकं बारीक वाटतं तितकं बारीक वाटतात आणि धावऱ्यावर त्याचा लेप करतात. असं एकदा लेप केला, दोन तीन दिवस लेप करायचा. असा लेप लावला की धावऱ्याचा नायनाट होतो. राम राम.
धावरं म्हणजे काय सांगा ना.
धावरं म्हणजे बारीक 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 पोळ्या उठत असतात, त्याला धावरं म्हणतात. आणि ह्या पोळ्या बहुतेक पोटावर उठत असतात. अशा पोळ्या बारीक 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 उठल्या की मग याला याचा बारीक लेप करायचा दुर्वाच्या पाल्याचा. असा लेप केला की धावरेसुद्धा नाहीसे होते. तर बंधू भगिनींनो, पुढच्या वेळेस आम्ही दुसरी अनुभवसिद्ध वनस्पती आपल्याला दाखवणार आहे. तोपर्यंत वाट बघा. आमच्या चॅनलला जर तुम्ही प्रथमच जर असाल तर सबस्क्राईब करा, लाईक द्या, म्हणजे आम्हाला नवीन व्हिडिओ टाकायला सम प्रोत्साहन मिळते. राम राम.